मित्रांनो, व्हिडिओ नंबर 108. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय आहे ते. मित्रांनो, तीन छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातली पहिली गोष्ट ऐकून घ्या. रक्तदान करणे म्हणजे सामाजिक कर्तव्य. समाजातील गरजू व्यक्तींना संकट काळात मदतीचा हात पुढे करणे, सहकार्य करणे, सद्भाव, सद्विचार, सदिच्छा बाळगणे हा मानवता धर्म आहे. समाज मोठा असतो, व्यक्ती नव्हे. समाजाचे अनंत ऋण आपल्या व्यक्तीवर असतात. ते ऋण व्यक्तीला परतफेड करण्याच्या अनेक संधी असतात. यातील एक अत्यंत महत्त्वाची संधी म्हणजे रक्तदान करून कुणाचा तरी प्राण वाचवणे. Very good. हे कार्य व्यक्ती सहजपणे करू शकतो. देशातील वाढते तापमान, देशातील वाढते अपघात, वाढत्या मानवी शरीराच्या शस्त्रक्रियांसाठी रक्ताची गरज असते. त्यासाठी समाजातील पात्र रक्तदानाने रक्तदान करून बांधिलकी जपावी. रक्तदान करणे म्हणजे सामाजिक कर्तव्य पार पडणे होय. रक्तदान केल्याने कोणतीही शारीरिक हानी होत नाही, शारीरिक अशक्तपणा येत नाही. रक्तदान करणाऱ्याला कोणताही मोठा आजार असू नये. रक्तदान वर्षातून दोनदा निश्चितपणे करता येते. रक्तदान केल्याने कोणतेही आजार होत नाही. विवाह समारंभ, स्वागत समारंभ प्रसंगी रक्तदान शिबिराचे आयोजन करावे. फटाके, फुगे, पताका लावणे, फुलांचे हार हे सर्व निरुपयोगी आहेत. रक्तदान मात्र हिताचे व प्राण वाचविणारे आहे. यासाठी विविध कार्यक्रमात अनाठायी खर्च टाळावा व रक्तदान शिबिर घ्यावे. Very good. रक्तदात्याचा मान सन्मान करावा. त्यांना काही भेटवस्तू देऊन त्यांचे आभार मानावे. रक्तदाता सुखदायी आरोग्यासाठी भव अशी प्रभूचरणी प्रार्थना, रक्तदाता सुखी भव अशी करावी. तर मित्रांनो, विषय दुसरा आहे सँडविचची जन्मकथा कशी झाली बघूया. सँडविचचा शोध अगदी सहज लागला. एक श्रीमंत व्यक्ती रात्रंदिवस जुगार खेळायची. जुगार खेळताना तो लहान तहान भूक विसरायचा, पण न जेवल्यामुळे तो खूप अशक्त झाला. खाताही यावे व जुगार विना व्यत्यय खेळताही यावा यातून त्याने मार्ग काढला. त्या जुगाराने नाव होते सँडविच. त्या जुगाराचे नाव होते सँडविच. त्याने नोकराला दोन चपटे पाव आणण्यासाठी तळलेले मांसाचे तुकडे लावून घालून आणायला सांगितले.
त्याने नोकराला दोन चपटे पाव, त्यामध्ये तळलेले मांसाचे तुकडे घालून आणायला सांगितले. तो ते खाऊन जुगार खेळत राहिला. Very good. त्या पावाच्या मध्यभागी मग वेगवेगळे पदार्थ घालून नोकर आणत असे. खेळण्याच्या नादात सँडविच ते मांस व भाजी भरलेले पाव खात राही. पुढे हा सँडविच जुगार खेळून कफल्लक होऊन गेला. पण त्याचा हा अनोखा पदार्थ मात्र सँडविच म्हणून अमर झाला. अरे बापरे. एका जुगाऱ्याची स्मृती व त्या पदार्थाचे कायम स्मृती या पदार्थाने कायम केली आहे. Very good. गोष्ट तिसरी बघूया. छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी. फक्त एक चिमूट लाल तिखट तेलात गरम करून हाडांना लावलेल्या मारावर लावल्यास आराम पडतो. हाडांना लागलेल्या मारावर लावल्यास आराम पडतो. रोज दुधासोबत चिमूटभर हळद मिसळून पाण्यात त्याचा रोग कधीही होत नाही. रोज दुधासोबत चिमूटभर हळद मिसळून प्यायल्यास त्वचा रोग कधीही होत नाही. Very good. जर गुळाच्या खऱ्यावर चिमूटभर मिरपूड टाकून रोज खाल्ली तर कफ जवळ फिरकत नाही. कपभर दुधात चिमूटभर वेलची पूड मिसळून प्यायल्यास डोकेदुखी थांबते. अरे वा. शरीराचा कोणत्याही भागात वेदनेच्या कळा येत असतील तर मोहरीच्या तेलात चिमूटभर लवंगा मिसळून मसाज केल्यास कितीही भयानक वेदनेपासून मुक्ती मिळते. अरे बाप, छान, व्हेरी गुड. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपला 108 नंबरचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.